नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 42 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहायचं आहे. तर पहा, या ब्लाऊजमध्ये 40 साईजमध्ये आपल्या कस्टमरची हाईट खूप कमी आहे आणि ब्लाऊज फक्त 13.5 इंच आहे. म्हणजे ब्लाऊजची उंची जी आहे ती पूर्ण 13.5 इंचच आहे. शक्यतो आपण 42मध्ये 14.5 इंच ते 15 इंचापर्यंत आपण उंची घेतो, परंतु कस्टमरची हाईट कमी असल्यामुळे आपल्याला फक्त 13.5 इंच या ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला ब्लाऊज कसा कटिंग करायचा आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मी काही महत्त्वाच्या टिप्स देत असते त्या तुमच्याकडून स्किप होणार नाहीत. तर हा ब्लाऊज जो आहे तो मला आज स्टिच करायचा होता, पण तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा म्हणून मी हा व्हिडिओ तयार करत आहे. कारण बऱ्याच पहा वेळा असले कस्टमर येतात की ज्यांची हाईट कमी असते पण चेस्ट जास्त असते, त्यावेळेस कटिंग कसं करायचं हा मेन प्रॉब्लेम असतो. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 13.5 इंच उंची आहे पहा ब्लाऊजची, तर मी या इथे 14 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथे एक आपण सरळ लाईन ओढून घेऊया. शोल्डर मागचा गळा जो आहे तो आहे 10 इंच, तर इथे मी 6 इंच शोल्डर घेणार आहे 42 साठी. पहा, 6 इंच मी या इथे शोल्डर घेतलेला आहे. अजून एकदा मी असंच 6 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंच, 6.5. तर मी या इथे 6.5 इंचावरती असं मार्किंग केलं. हा झाला 6.5 मुंडा. एक सरळ लाईन ओढून घेऊया. आता चेस्टचा या इथे चौथा भाग करायचा आहे. 42चा चौथा भाग किती येतो? 10.5 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे 36, तर त्याचा चौथा भाग आहे 9. तर मी इथे लिहून दाखवते, 36चा चौथा भाग 9 प्लस त्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी घ्यायचं आहे. तर किती झाले? 10 आणि त्याच्या पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे जे पॉइंट आहेत ते जोडून घेऊया.
तर कटिंग करताना नेहमी पहा कमरेचा चौथा भाग करायला विसरायचं नाही. कोणाची कंबर जास्त असते, कोणाची कधी कमी असते, तर त्यासाठी आपल्याला कंबर नेहमी मोजायची आहे. कमरेचा चौथा भाग करायचा आणि त्यामध्ये प्लस 1 इंच करायचं, प्लस परत त्यामध्ये 1.5 इंच जे शिलाई मार्जिन आपलं असतं ते मिक्स करायचं आहे, तरच फिटिंग जे आहे ते सरळ रेषेत येतं. जर तुमचं म्हणजे कंबर जी आहे ती जर कमी असेल आणि चेस्टचा भाग जास्त असेल इकडे आणि तुम्ही हे जर भाग आहे अशी सरळ लाईन ओढली इथे फिटिंगची, तर कंबर कमी असल्यामुळे इथे कपडा जो आहे तो एक्स्ट्रा राहतो. इथे 1.5 इंचाच्या ऐवजी समजा 2-2.5 इंच राहिलं तर ही जी शिलाई आहे पहा अशी तिरकी येते आणि परत हे दंड घेरा जो आहे तो सुद्धा असं तिरकं. मग अशी तिरकी शिलाई येण्यामुळे काय होतं, मुंड्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला कमरेचा चौथा भाग जो आहे तो खूप म्हणजे करणं कमरेचा चौथा भाग गरजेचं आहे. आता मी नेहमी मुंड्याला आकार देते पहा, 1.25 इंच, पुढचा मुंडा 0.75 इंचावरती, 1.25 इंच म्हणजे 1.2 आणि 0.75 इंच म्हणजे 0.75. आता इथून मुंड्याला आकार देण्यासाठी आता 42 साईज आहे तर मी 1.25 इंच घेणार आहे इथे आणि नेहमीप्रमाणे इथे आपण अर्धा इंच डाऊन केलं. 6.5 इंच मुंडा आहे तर त्याचा असा मध्य करायचा. आता पाठीमागच्या मुंड्याला सर्वात पहिल्यांदा आपण आकार देऊन घेणार आहे. पहा 1.25 इंच इथे घेतल्यामुळं बरोबर आपला आकार जो आहे तो या पद्धतीने परफेक्ट असा आलेला आहे. तुम्ही सुद्धा अगदी असं पॉइंट टू पॉइंट आकार द्या, एकदम छान असा मुंड्याला आकार येतो. तुम्ही इथे पाहू शकता मुंड्याचा आकार किती छान आलेला आहे. इथे मी फक्त 0.25 इंच आतमध्ये येणार आहे, जास्त यायचं नाही. पहा जर जास्त आत आलात तर काय होईल, खेचल्यासारखं होईल, चुन्या पडतील, बरेच प्रॉब्लेम इथे तयार होतील. तर त्यासाठी आपल्याला फक्त 0.25 इंच आतमध्ये यायचं आहे आणि असा आकार द्यायचा आहे. पहा या पद्धतीने. तर इथे मी तुम्हाला मुंड्याचे दोन्हीही आकार जे आहेत ते परफेक्ट सांगितलेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ट्राय करा. 2.5 इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे मी. पुढचा गळा आहे 6, तर 6.5 इंचावरती मी मार्किंग केलं. इथे मी 2.75 इंच घेते खालच्या साईडला, थोडा ब्रॉड करते कारण हेवी साईज आहे.
आणि इथे या पद्धतीने एक बॉक्स करून आपण गळ्याला आकार देऊया. इथून आता 0.75 इंच घ्यायचा आहे पहा आणि असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा. एकदम छान असा आकार येतो. तुम्हाला गळ्याला आकार द्यायला सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. ज्यांना पहा गळ्याचा गोल आकार जमत नाही त्यांनी या पद्धतीने गळ्याला आकार द्या. इथे फक्त 0.25 इंच डाऊन करा, जास्त डाऊन करायचं नाही. आता हाईट कमी आहे तर नेहमीप्रमाणे आपल्याला क्रॉसपट्टी घेऊन चालणार आहे का नाही, तर या इथे पहा, जर तुम्ही जास्त क्रॉसपट्टी मोठी घेतली तर आधीच हेवी साईज आहे आणि क्रॉसपट्टी जास्त घेतली तुम्ही तर काय होणार आहे, एक तर चेस्ट त्यामध्ये व्यवस्थित इथे जी कटोरी असते आणि इथे चेस्ट जशी बसायला पाहिजे, क्रॉसपट्टी जिथे हवी आहे तिथे क्रॉसपट्टी बसणार नाही, वरती येणार. एक तर मग तुमचा ब्लाऊज जो आहे तो वरती चढेल किंवा चेस्ट ॲडजस्ट होण्यासाठी क्रॉसपट्टी खाली सरकेल आणि हा जो इथले जे शोल्डर आहेत ते असे पुढे येणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला या इथे क्रॉसपट्टी जी आहे ती खूप कमी घ्यायची आहे. 2-2 इंचावरती आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. तर लक्षात ठेवा, जेव्हा कस्टमरच्या ब्लाऊजची उंची कमी असते त्यावेळेस आपल्याला असे बदल करायचे आहेत. जर तुम्ही इथे क्रॉसपट्टी घेतली तर पहा परत ही इथे क्रॉसपट्टी घेतलेली ॲडजस्ट होण्यासाठी परत इथे येणार. हे जेवढं अंतर आहे तेवढंच इथे क्रॉसपट्टी परत सरकल्यामुळे इथे जे खाली गेली एवढं अंतर तेवढीच इथे शोल्डर जे आहे ते इथं तेवढंच खाली उतरणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला पहा क्रॉसपट्टी जी आहे ती छोटी ठेवायची आहे. 0.75 इंच घेतलं नेहमीप्रमाणे आणि इथे क्रॉसपट्टीला मी आकार देऊन घेतला. 6.5 वरती मार्किंग केलं पहा, कटोरी आपली आहे 6.5 इंच, तर मी 6.5 इंचावरती या प्रकारे मार्किंग करून अशी एक लाईन ओढून घेतली. इथे 1 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथून एक आपल्याला तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. ओढल्यानंतर फक्त इथे कटोरीला आकार द्यायचा आहे पहा या पद्धतीने. तर ही झाली आपली 42 साईजची 6.5 इंचाची कटोरी. तर इथे पहा कटोरीचा आकार सुद्धा एकदम सुंदर असा आलेला आहे. मुंड्याचे आकार सुद्धा मी तुम्हाला कसे व्यवस्थित द्यायचे हे सुद्धा सांगितलं, गळ्याचा आकार सुद्धा सांगितलेला आहे. शोल्डर पुढे येऊ नये किंवा इथला कटोरीचा भाग जो आहे तो वरती चढू नये म्हणून आपण या पद्धतीने क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे, हे सुद्धा मी तुम्हाला या इथे सांगितलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने तुमच्या ब्लाऊजमध्ये बदल करून पहा, एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसणार आहे. आता मी हे ब्लाऊज जे आहे ते तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे.
कारण मला हा ब्लाऊज जो आहे तो लगेच द्यायचा आहे, त्यामुळे मी स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तो करणार नाहीये. ब्लाऊज जो आहे तो तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. आता हा पुढचा मुंडा जो आहे तो पहा या पद्धतीने असा व्यवस्थित कट करून काढायचा. तर इथे पहा आकार किती सुंदर असा आलेला आहे. अगदी पॉइंट टू पॉइंट जर तुम्ही आकार घेतलेत ना तर एकदम छान असा मुंड्याला आकार येतो. आता ही क्रॉस पट्टी जी आहे ती फक्त अर्धा इंचानी उंचीमध्ये आपण वाढवून घेणार आहे. क्रॉस पट्टी कटोरी आपण सेपरेट करून घेऊया. आणि हा ब्लाऊज तयार झाला की मी तुम्हाला शॉर्टमध्ये याचा व्हिडिओ शेअर करीन ब्लाऊज तयार झाल्यानंतर. पहा इथे क्रॉसपट्टी किती छोटी घेतलेली आहे, याच पद्धतीने तुम्ही सुद्धा क्रॉसपट्टी घ्यायची आहे. आता आपण याची मूळ कटोरी जी आहे ती तयार करूया. आता या इथे पहा ही मूळ कटोरी आहे, ती आधी आपण आहे अशी ड्रॉ करून घेऊया. परफेक्ट पफ सुद्धा घेणं गरजेचं आहे. पहा जर पफ तुम्ही व्यवस्थित काढला नाही तरी सुद्धा चेस्टमध्ये कटोरी जी आहे ती व्यवस्थित बसत नाही आणि परत ती शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येतात. आता ही वाढवायची आहे आपल्याला 1.75 इंचाने, 42 साईज आहे. इकडे मी 1.75 इंच घेतलं, परत या साईडला सुद्धा 1.75 इंच घेतलं, अर्धा इंच आणि पाव इंच. याचा सेंटर करून घेऊया. इथे आला सेंटर. आता इथे मात्र 1.5 इंच घ्यायचं आहे, पहा 1.5. आणि कटोरीला आपण व्यवस्थित आकार देऊया. इथे अर्धा इंच वरती जाणार आहे.
या पद्धतीने आपली 42 साईजची वाढीव कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण ही कटिंग करून घेऊया. तुम्ही जर बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेऊन जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केलात तर पहा तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येतो, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. अगदी पॉईंट टू पॉईंट आपल्याला कटिंग करायचं आहे. पहा इथे या पद्धतीने ही आपली कटोरी तयार आहे. तर आता आपण टक्स पाहूया. सेंटर करायचा असा, सेंटर केल्यानंतर पहा या पद्धतीने. आता इथे थोडंसं वर खाली झालेलं आहे तर ते आधी आपण कट करून काढूया. आता टक्स घ्यायचा आहे 1.75 इंच रुंदीला आणि उंचीला घ्यायचा आहे 3 इंच. परफेक्ट पफ येण्यासाठी एवढं अंतर आपल्याला घ्यायचं आहे. रुंदी म्हणजे टक्सची जरा जास्तच आपल्याला घ्यायची आहे, तरच पफ जो आहे तो व्यवस्थित येईल. पहा इथे या पद्धतीने ही जी कटोरी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर पहा कमी उंचीमध्ये ब्लाऊज कसा कटिंग करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.